आहे ताई कुंदाताई काळे, आम्हाला माहिती आहे तुमचं तीक्ष्ण बोलणं, एकदम रोखठोक बोलणं, आणि आज या ठिकाणी दिसून येत आहे या मैदानावर की आंदोलन किती पेटून उठले. मोठ्या संख्येने महिला सुद्धा या ठिकाणी आहेत. काय कसं वातावरण आहे?
नक्कीच आज आम्ही आझाद मैदान मुंबई इथे आहोत. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ आंतरवाली सराटीतून आज सकाळी आम्ही आझाद मैदान येथे पोहोचलो आहोत.
ताई, एक छोटासा छोटासा करेक्शन करतो फक्त मी.
आणि
आम्ही असं ऐकलं की शिष्टमंडळामध्ये मनोजदादांनी यावेळेस सांगितलं की सगळेच शिष्टमंडळ माझं म्हणजे
सगळेच आहे, सगळेच आहे, सामुदायिक आहे.
सामुदायिक.
मुंबईचे पण आलेले आहेत, महाराष्ट्रातून आलेले आहेत, त्यामध्ये माता माऊल्या सुद्धा आहेत, छोटे छोटे लेकरं सुद्धा, ते सुद्धा सामुदायिक मध्ये सगळेच येतात. म्हणून आज आपण आझाद मैदान आजच डिक्लेअर जाहीर केलेलं आहे. मनोज दादा जरांगे पाटील यांचं उपोषण इथंच होणार आहे. आताच मनीषाताईनं सांगितलं की मनोज दादांनी उपोषण करू नये ही कळकळीची विनंती केलेली आहे. पण डोकं पडलेले सरकार मनोज दादा जरांगे पाटीलला जर काही झालं तर ह्याचे गय केली जाणार नाही, एवढीच आम्ही माता भगिनी विनंती करत आहोत महाराष्ट्र शासनला, देवेंद्र फडणवीस साहेबांना, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना, एवढंच तुम्हाला ह्या माध्यमातून सांगत आहे.
काय ताई, कसं नियोजन आहे, काय तयारी आहे?
अठ्ठावीस ऑगस्टला तिकडून निघणार आहोत आम्ही, पण महिलांनी आझाद मैदान भरेल एवढी मात्र मी ग्वाही देते.
हो, महिलांनीच बरं.
आणि महिलांचा लढा हा सक्सेस झालेलाच असेल. आपल्याला मनोज भाऊंना उपोषण करून द्यायचं नाही असं आमच्या बहिणींची कळकळीची विनंती आहे. कारण का मनोज भाऊंचं आधीच शरीर इतकं डॅमेज झालेलं आहे आणि आता तुमच्या माध्यमातून सरकारला मी एक कळकळीची विनंती करते की उपोषणाला बसायच्या आधीच आम्हाला काहीतरी हक्काचा आमच्या न्याय मिळायला पाहिजे, एवढंच सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.